नमस्कार मित्रांनो, आरोग्य मंत्र या शृंखलेमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पावसाची आत्ताच नुकतीच चाहूल लागलेली आहे. पावसाळा म्हटलं की आजारपणांचं माहेरघर आणि या पावसाळ्यामध्ये प्रामुख्याने आढळणारा आजार म्हणजे मलेरिया आणि डेंग्यू. मलेरिया आणि डेंग्यू याची उत्पत्ती डासांपासून होते ही तर तुम्हाला माहितीच आहे. ह्या डासांची रोकथाम कशी करावी या संदर्भात हा व्हिडिओ मी सांगत आहे. तर डासांची उत्पत्ती कुठे होती? तर एकतर दोन गोष्टी आहेत, एकतर इनडोअर आणि आउटडोअर. आपल्याला अशा जागा शोधल्या पाहिजेत जिथं डासांची उत्पत्ती होते. तर इनडोअरमधल्या म्हणजे घरामध्ये आपण जिथं पाणी साठतं अशा ठिकाणी डासांची उत्पत्ती होते. मग पाणी कुठं कुठं साठतं? तर आपण झाडं लावतो, त्या झाडांच्या कुंड्यांच्या खाली जी पण झाकणं ठेवतो त्याच्यामध्ये पाणी साठतं. एसीचं पाणी जिथं निचरा होतो तो नीट निचरा होत नसेल तर तिथं पाणी साठू साठू शकतं. किंवा आपण उघड्यावरती काही ड्रम असतील किंवा आपल्या साठवण्याच्या पाण्याच्या साठवण्याच्या जागा असतील त्या भांड्यामध्ये पाणी डास निर्माण होऊ शकतात. बाहेर गेल्यानंतर हेच गार्डनमध्ये गेल्यानंतर ही आपल्याला डासांची उत्पत्ती दिसू शकते. उघड्या नाल्यामध्ये किंवा कचरा जिथे कचरा कचरा कुंडी असते अशा ठिकाणी किंवा अडगळीच्या जागेमध्ये डासांची उत्पत्ती होते. आता आपल्याला या डासांची रोकथाम कशी करता येईल? डास डास जिथं जात जिथं उत्पन्न होतात त्याच्यापासून आपल्याला दूर राहिलं पाहिजे. म्हणजे पावसाळ्यात शक्यतो बाहेर फिरायला नको, जिथं अडगळीची जागा असेल तिथं जायला नको. जावं लागलं तर मोठ्या स्लीव फुल स्लीवचे कपडे घालावेत, पूर्ण अंग झाकले जाईल असे कपडे घालावेत. मॉस्किटो रिपेलेंट काही जे काही प्रोडक्ट असतील ते वापरावेत आणि मच्छरदानीसारखे आणखीन काही वस्तू साधनं आपल्याला वापरता येतील ते वापरावेत. अशा पद्धतीने आपल्याला डासांपासून रोकथाम करता येऊ शकते आणि आपलं आरोग्य जपता येऊ शकतं. तर मित्रांनो, तुम्ही स्वस्थ राहा, खुश राहा, निरोगी राहा. मी डॉक्टर Bharat Randive, वाशी सेक्टर सव्वीस, नवी मुंबई, तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा पुन्हा भेटत राहू. धन्यवाद.